आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, अॅग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण हिरवी मिरची, टोमॅटो, केळी, पेरू आणि मका बाजाराची माहिती घेणार आहोत. राज्यातील बहुतांश बाजारांमध्ये हिरव्या मिरचीची आवक कमी झाली आहे. पावसामुळे पिकाला फटका बसला. अनेक भागात तोडा संपलेला आहे. तसंच नव्या लागवडी तोडणीला येण्यासाठी उशीर आहे. त्यामुळे हिरव्या मिरचीच्या भावात तेजी आली आहे. सध्या राज्यातील बाजारात हिरव्या मिरचीला प्रति क्विंटल सरासरी 5,000 ते 7,000 रुपये भाव मिळतोय. हिरव्या मिरचीची आवक आणखी काही आठवडे कमीच राहणार आहे. तर हिरव्या मिरचीला उठाव चांगला आहे, त्यामुळे हिरव्या मिरचीचे दर तेजीतच राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. राज्यातील बाजारात टोमॅटोची मागणी काही आठवड्यांपासून कमीच होतीये. पावसाचा टोमॅटो पिकाला मोठ्या प्रमाणात फटका बसला. पिकाचं नुकसान वाढलं. अनेक भागात सततच्या पावसाने पिकावर कीड रोगाचा प्रादुर्भाव वाढतोय. परिणामी सध्या टोमॅटोची बाजारातील आवक कमी झाली आहे. त्यामुळे मागील 4 आठवड्यांपासून दरात सुधारणा दिसतीये. टोमॅटोचे दर सध्या बाजारात सरासरी 2,500 ते 3,000 रुपयांच्या दरम्यान पोहोचलेत. पुढील काही आठवडे टोमॅटोची आवक कमीच राहणार आहे. त्यामुळे दरातील तेजीही कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दर्जेदार केळीला सध्या चांगली मागणी आहे. राज्यातील केळी काश्मीर, पंजाब, दिल्ली येथे पाठवली जात आहेत. केळीला उत्तरेकडे उठाव आहे. केळी आवकेत मागील 10 ते 12 दिवसात सतत घट झाली आहे. मध्य प्रदेशातही केळी आवक कमी आहे. खानदेशात केळी दरात जूनच्या अखेरीस घसरण दिसली, परंतु मागील 4 ते 5 दिवसात दरात सुधारणा सुरू आहे. दर 2,600 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचले होते. सध्या निर्यातक्षम किंवा गुणवत्तापूर्ण केळीस कमाल दर 2,600 रुपये प्रति क्विंटल मिळतोय. मागील वर्षी जुलैच्या सुरुवातीला केळीचे कमाल दर 1,300 ते 1,400 रुपये प्रति क्विंटल होते. या तुलनेत यंदा जुलैतच चांगली दरवाढ झाली आहे. केळीचे दर काही आठवडे टिकून राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारात सध्या पेरूचे दर टिकून आहेत. मागील काही आठवड्यांपासून बाजारात पेरूची आवक आणि दरही कमी झालेले दिसत आहेत. मे आणि जून महिन्यात पेरूला चांगला उठाव होता, तसंच बाजारात आवकही चांगली होती. मात्र पाऊस वाढल्यानंतर पेरूची आवक कमी झाली, उठावही काही प्रमाणात कमी झाला, त्यामुळे पेरूचे दर टिकून आहेत. पेरूला सध्या सरासरी प्रति क्विंटल 3,000 ते 4,000 रुपये दर मिळतोय. पेरूची आवक पुढील काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे. दरही टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. मक्याचे दर मागील 2 महिन्यांपासून एका पातळीच्या दरम्यान दिसत आहेत. देशात मागील 2 वर्षांमध्ये मक्याला चांगला दर मिळाला, त्यामुळे मागील 2 वर्षांमध्ये मक्याची लागवड वाढून उत्पादन वाढलं, त्यामुळे यंदा मक्याचे दर स्थिर दिसत आहेत. मक्याला सध्या बाजारात 2,100 ते 2,300 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहेत. मक्याच्या दरात पुढील काळात काहीशी सुधारणा अपेक्षित आहे. मात्र मागील 2 वर्षांमध्ये दिसलेली तेजी यंदा दिसण्याची शक्यता कमीच आहे. पुढील काळात मक्याची आवक कमी होऊ शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.